आध्यात्मिक वारसा लाभलेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक गावात कोणता ना कोणता स्मरणात राहणारा दैवी चमत्कार पाहायला मिळतो. दैवी शक्तीचं अधिष्ठान असलेल्या भूमीतील संस्कृतीचा शोध घेता वेंगुर्ला तालुक्यातील वेतोरे येथील श्रीदेवी सातेरी देवस्थानच्या विहिरीतील पाण्यातही चमत्कार घडवणारा आध्यात्मिक वारसा आणि तेवढीच भाविकांची दृढ श्रद्धा पाहायला मिळते. वेतोरे गावचे श्रीदेवी सातेरी हे एक तीर्थक्षेत्र असं जागृत देवस्थान. या सातेरी मातेच्या तीर्थस्थानानं अनेक त्वचारोग मुक्त झाल्याचे पुरावे आजही दिले जातात. या देवीचा वार्षिक जत्रोत्सव म्हणजे भाविकांसाठी एक पर्वणीच. दरवर्षी या उत्सवाला भाविक मोठ्या संख्येनं गर्दी करतात. मात्र यावर्षी कोरोनाचं सावट असल्यामुळे गर्दी टाळण्याकरिता हा जत्रोत्सव अत्यंत साध्या पद्धतीनं होतोय. अथांग समुद्रकिनारी वसलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील निसर्गानं मुक्त हस्तानं उधळण केलेलं वेतोरा हे गाव. येथील श्रीदेवी सातेरी ही गावची ग्रामदेवता. या देवीचं मंदिर म्हणजे नवीन स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुनाच. देवीचं हे मंदिर भव्य आणि अतिशय सुंदर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार सन एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये करण्यात आला. सभामंडप, सभागार आणि गर्भागार अशी मंदिराची रचना आहे. गर्भागारात सुमारे दोन फूट उंचीच्या काळ्या पाषाणात कोरलेल्या एका गादीवर विराजमान झालेल्या श्रीदेवी सातेरी, भावई आणि भगवती अशा देवतांच्या मूर्त्या आहेत. श्रीदेवी सातेरीची मूर्ती मध्यभागी आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातील वातावरण मनाला शांती आणि चैतन्य देऊन जातं. जगाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक या देवीच्या दर्शनाला येतात. खास करून मंगळवार आणि शुक्रवार या दोन दिवशी भाविक मोठ्या संख्येनं खणा नारळानं देवीची ओटी भरण्यासाठी हजेरी लावतात. सातेरी मंदिराच्या शेजारीच श्रीदेव वेतोबाचं मंदिर आहे. कुळाचे देऊळही बाजूलाच आहे. याचबरोबर वेतोरे पंचायतनात श्रीदेव सोमेश्वर, रामेश्वर, रवळनाथ, दाडोबा, महापुरुष, गिरोबा, श्रीदेवी भराडी, समाधीपुरुष, शेळकर तसेच गावच्या चतुर्सीमांचे मालक श्रीदेव दांडेकर अशी देवस्थानं आहेत.
श्रीदेवी सातेरी देवस्थानची तीर्थक्षेत्र म्हणून सर्वदूर ख्याती आहे. मंदिरापासून पाठीमागे सुमारे शंभर मीटर अंतरावर देवाची विहीर आहे. या विहिरीच्या पाण्यामध्ये दैवी शक्ती असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. या पाण्यानं स्नान केल्यास शरीरावरील त्वचारोग पूर्णपणे बरे झाल्याचे दाखले आजही दिले जातात. याचीच प्रचिती घेण्यासाठी असंख्य भाविक या ठिकाणी येतात. आता बऱ्याच आजारांवर तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत, मात्र पूर्वीच्या काळी तज्ज्ञ डॉक्टर किंवा सोयीसुविधा क्वचितच उपलब्ध व्हायच्या. त्यावेळी विविध व्याधींनी त्रस्त भाविक मंदिराच्या समोरील धर्मशाळेत देवीच्या कौलानं विविध बंधनं पाळून देवीच्या तीर्थानं आजारातून पूर्ण बरे होऊन मगच घरी जात. आज एकविसाव्या शतकातील विज्ञान युगाकडे धावणारी मानवी संस्कृती अशा दैवी शक्तीच्या कृपा आशीर्वादापासून दूर जाताना दिसते. मात्र या वेतोरा श्रीदेवी सातेरीचे अनेक दैवी चमत्काराचे आजही दाखले दिले जातात. कार्तिक कृष्ण पंचमीला दरवर्षी मोठ्या उत्साहात देवीचा जत्रोत्सव साजरा होतो. गावातील देवस्थानचे मानकरी, इर्ती, गावकरी, ग्रामस्थ, भाविक हे सर्व मिळून दरवर्षी एकजुटीनं मोठ्या भक्तिभावात हा जत्रोत्सव साजरा करतात. जत्रेच्या दिवशी सकाळपासून मंदिर आणि परिसर भाविकांनी फुलून जातो. मंदिराच्या परिसरात फुले, गजरे, लहान मुलांची खेळणी आदी दुकानं सजलेली असतात. रात्री बारा वाजता प्रमुख मानकरी, गावकरी यांच्या उपस्थितीत ग्रामस्थ देवीची सजवलेली पालखी, उत्सव मूर्ती तरंगकाठी मंदिराच्या बाहेर घेऊन परंपरागत वाद्यानं वाजत गाजत फटाक्यांच्या जोरदार आतषबाजीत हजारो भाविकांच्या उपस्थितीत देवीच्या मंदिराभोवती पालखी प्रदक्षिणा काढली जाते. प्रदक्षिणा झाल्यावर रात्री दशावतार नाट्यप्रयोग होतो. यानंतर या नयनरम्य सोहळ्याचं चित्र डोळ्यात साठवून भाविक आपल्या घरी परततात. यावर्षी कोरोनाचं सावट असल्यानं अत्यंत साध्या पद्धतीनं हा जत्रोत्सव साजरा होणार असल्याचं समस्त गावकर मंडळी, मानकरी आणि देवस्थान कमिटी, ग्रामस्थ यांच्या वतीनं ठरवण्यात आलंय. आई सातेरीचा आशीर्वाद गाव, ग्रामस्थ, भाविकांवर सदैव राहो हीच या जत्रोत्सवानिमित्त आई सातेरी चरणी प्रार्थना. दीपेश परब, सिंधुदुर्ग लाईव्ह, वेंगुर्ला.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.